नमस्कार. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी मिळणार 20,000 रुपये. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी आहे. आता त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदतीला हातभार लागणार आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 20,000 ते 25,000 मदत मिळणार आहे. ही रक्कम शालेय किंवा उच्च शिक्षणासाठी उपयोगात येणार आहे. मात्र ही मदत मिळवण्यासाठी काही अटी व शर्ती पूर्ण कराव्या लागतील. अर्जाची प्रक्रिया सोपी असून पात्र विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रासह वेळेत अर्ज सादर करावा. सरकारकडून मिळणारी ही मदत अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या वाटचालीत मोलाची ठरू शकते. तर शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी मी तुम्हाला पुढीलप्रमाणे आवश्यक अटी सांगणार आहे. सर्वप्रथम कामगाराने महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केलेली असावी. त्याचबरोबर लेबर कार्ड वैध असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी आणि जून 2025मध्येच नवीन प्रवेश घेतलेला असावा. या योजनेत एका लेबर कार्डवरून दोन मुलांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळू शकतो. जर कामगार पुरुष असेल तर त्यांच्या पत्नीला देखील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळू शकते. कुटुंबातील दोघेही म्हणजेच आई आणि वडील कामगार असतील तर त्यांच्या स्वतंत्र कार्डावरून वेगवेगळे अर्ज स्वीकारले जातील.